सातपूर माजी सभापती तथा नगरसेवक योगेश शेवरे यांच्या पत्नी प्रभाग क्रमांक अकरा मधील भारतीय जनता पार्टीच्या इच्छुक उमेदवार मानसी शेवरे यांच्या प्रचाराचा नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आज सातपूर कॉलनीतील साईबाबा मंदिर या ठिकाणी शुभारंभ करण्यात आला. दरम्यान यावेळी सुरुवातीला प्रथम आमदार सीमाताई हिरे, माननीय सभापती तथा नगरसेवक योगेश शेवरे आणि इच्छुक उमेदवार मानसी शेवरे यांच्या हस्ते साई आरती घेण्यात आली. तसेच प्रचार पत्रकाचे वाटप करण्यात आले. माजी सभापती तथा नगरसेवक योगेश शेवरे यांनी आपल्या कार्यकाळात प्रभागात विविध विकास कामे केली आहेत आणि या कार्याला प्रभागातून नागरिक पाठिंबा देतील असे भाजपा इच्छुक उमेदवार मानसी शेवरे यांनी म्हटलं आहे.
प्रभाग क्रमांक अकराच्या प्रचाराचा आणि त्याचबरोबर मानसी शेवरे यांच्या पत्रकाचं इथे शुभारंभ सुरुवात करण्यात आलेली आहे. त्याकरता आज सर्व पदाधिकारी सातपूरमधले मंडल अध्यक्ष असतील, आमचे सर्व इथले पदाधिकारी असतील, सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. गेल्या तीन ते साडेतीन वर्षापासून नाशिक महानगरपालिकेवर प्रशासकीय राजवट होती आणि खऱ्या अर्थाने आता ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. ही निवडणूक पंधरा जानेवारीला होत असताना प्रत्येक प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचे मोठ्या संख्येने आज उमेदवार आहेत इच्छुक. त्याचबरोबर आताच महानगरपालिकेचा निकाल लागला, तिथे सुद्धा भारतीय जनता पार्टीचे पंच्याहत्तर टक्के उमेदवार हे निवडून आलेले आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी हा मोठा भाऊ किंवा त्यांची ताकद किती आहे ही आता आपल्याला या निवडणुकांमध्ये दिसलेली आहे. या म मतदानामध्ये भारतीय जनता पार्टीसाठी जो मतदान झालं त्याचं स्ट्राईक रेट हा सगळ्या पक्षांपेक्षा जास्त हा भारतीय जनता पार्टीकडे होता आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात इथे आज इच्छुक उमेदवार आहेत. आज अकरा प्रभागमध्ये सुरुवात करत असताना आमचे सर्व इच्छुक उमेदवारसुद्धा उपस्थित आहेत. प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या वेळेला लोकांकडनं चांगला प्रतिसाद मिळतो, चांगलं ऐकायला मिळतं, फोन आहेत. त्याचबरोबर आदरणीय नरेंद्रजी मोदी आणि देवेंद्रजी फडणवीस यांनी केलेलं विकासाचं काम, त्यांनी मिळवलेलं प्रत्येकाच्या हृदयस्थान आणि त्यामुळे आज आपण प्रत्येक निवडणुकीतला निकाल बघतो आहोत. नक्कीच मला खात्री आहे की येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचा महापौर हा बसल्याशिवाय राहणार नाही. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा भगवा हा या महानगरपालिकेत फडकणार आहे हे मी अगदी खात्रीशीर सांगते, शंभर टक्के सांगते. आणि त्यामुळे आमचे सर्व उमेदवार जिथे जिथे आपले सातपूरमध्ये सगळे उमेदवार आहेत ते मोठ्या मताधिक्याने निवडून येतील, यात कुठलीही शंका नाही.
आज सौ मानसी योगेश किरण शेवरे हिचा, माझ्या पत्नीचा सातपूर कॉलनी साईबाबा मंदिर जिथून प्रभाग अकरा याची सुरुवात होते, तिथे आपल्या नाशिक मत- पश्चिम मतदारसंघातील कार्यसम्राट आमदार सौ सीमाताई महेश भाऊ हिरे यांच्या उपस्थितीत, तसेच सातपूर मंडल अध्यक्ष नारायणभाऊ जाधव, तसेच गौरवभाऊ बोडके, रविभाऊ जोशी, तसेच अ, अ, बाळासाहेब निगळ, तसेच बाळाभाऊ गवळी, संजय भाऊ राऊत या सर्वांच्या आणि सर्व नागरिक येथे मोठ्या संख्येने उपस्थित होते. खरं तर मलाच नव्हे तर अनेक सर्व नगरसेवकांना फक्त आम्हाला दोनच वर्ष काम करायला भेटलेले आहे. त्यामध्ये अ, काही अधिकारी आले, त्याच्यामुळे एक वर्ष आमचा आम्हाला निधी काही भेटला नाही. तसंच कोरोनाचा मोठा प्रादुर्भाव दोन वर्ष आणि त्यामुळे अशा ह्याच्यात का मलासुद्धा, मी याच्यात नवीन होतो तरीसुद्धा जेवढं जमलं तेवढं मी काम केलं. नागरिकांची अ, एकदम त्यांची आणि माझी एक नाळ जुडलेली आहे आणि नक्कीच या येत्या पंधरा तारखेला सर्वांच्या आशीर्वादाने सौ मानसी योगेश शेवरे ही हिला जर इच्छुक, आता जर इच्छुक उमेदवार आहे, जर पक्षातर्फे अधिकृत उमेदवारी जर दिली तर नक्कीच निवडून येईल अशी सर्व नागरिकांची इच्छा आहे. त्यांचा आशीर्वाद सर्वांच्या पाठीशी आहे आणि नक्कीच सर्व खूप छान, खूप मोठ्या संख्येने ते सर्व नागरिक आले, माझ्या माता भगिनी आल्या, त्यांचा मी मनापासून आभार मानतो आणि नक्कीच आपण आमच्यासोबत आहात आणि नक्कीच सोळा तारखेलाही या मंदिराच्या इथून आपण नक्कीच अ, विजयी मिरवणूक आपण काढू अशी साई चरणी मी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय आदिवासी.
इच्छुक उमेदवार मानसी योगेश शेवरे, माझे पती अ, योगेश किरण शेवरे आणि अ, माझ्या अ, माझ्या पतीने जे काही कामं केले असतील ती पावती आम्हाला भेटलेलीच आहे, पण आम्ही याच्या पुढे जे कार्य करणार आहे त्याची पावती पण आम्ही नक्की देऊ.
या प्रसंगी सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, रवींद्र जोशी, रामहरी संभेराव, गौरव बोडके, निलेश जोशी, संजय राऊत, बाळा निगळ, रविनाना काळे, योगेश गवळी, काळू काळे, गणेश मौले, अंबादास अहिरे आदी पदाधिकारी तसेच इच्छुक उमेदवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.